HT News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
आरक्षणाला संविधानाच्या नवव्या सूचीत समाविष्ट करण्याची मागणी. 21 ऑगस्ट बुधवारी दुपारी 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करून विजय तामगाडगे, गोरख भगत, मोरेश्वर जवादे, रवी भगत, शंकर मुंजेवार, सुदर्शन गवळी, नरेंद्र हाडके, विक्रांत भगत, सुरेश गायकवाड, संजय धाबर्डे, विक्की वाघमारे, नितेश कांबळे, विकास शाक्य, नितीन सुटे यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने मुख्य मार्गाने मोर्चा मार्गक्रमण करत सुरू झाला व आकाशातून वरुणराजाने मोर्चेकरांवर पाण्याचा वर्षाव सुरू केला. तरीही मोर्चेकरी भर पावसात केंद्रीय सरकार न्यायव्यवस्थेद्वारे आरक्षणविषयी सर्वोच्च न्यायालयाला आपल्या आदेशाचे पुनरावलोकन करायला भाग पाडावे यासाठी निवेदन उपविभागीय अधिकारींमार्फत राष्ट्रपतींना पाठवण्यात आले. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
जे इथं मोर्चा आणलेला आहे, तुमच्या काय मुख्य मागण्या आहे आणि तुम्ही निवेदन दिलं आहे, पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताला जे संविधान दिले, या संविधानामध्ये अनुसूचित जाती जमाती ज्यांना आपण SC ST म्हणतो, या प्रवर्गाकरिता हे प्रवर्ग स्थापन करून या प्रवर्गाकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची जी तरतूद केली, या आरक्षणाच्या विरोधात काही विरोधी म्हणा किंवा मनुवादी जे लोक आहेत, हे मनुवादी लोक कित्येक वर्षापासून षडयंत्र करत आहेत. 2004ला अशा पद्धतीचा पहिला प्रयत्न जो आहे हा तेलंगणामध्ये झाला होता आणि हा तेलंगणाचा जो प्रयत्न आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळेस फेटाळून लावला होता. परंतु ही जी जातीयवादी सरकार आलेली आहे, ही मनुवादी सरकार आलेली आहे, या सरकारने 2014 पासून अनेक मोठ्या मोठे षडयंत्र केलेले आहेत. त्याचा पहिला प्रयत्न त्यांनी 2020ला त्यांनी पंजाबमधून त्या लोकांनी एक याचिका जी दायर केली, त्याला संमत ग्राह्य पकडून 2024ला SC आणि STचे जे आरक्षण आहे त्याचं वर्गीकरण करून, उपवर्गीकरण करून त्यामध्ये क्रिमिलेयरची जी अट आहे ही अट जाचक अट लादण्यात येत आहे. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. आणि
हा देश समताधिष्ठित समाज व्हावा, हा देश प्रजासत्ताक व्हावा आणि या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची तरतूद संविधानामध्ये केलेली होती.
संविधानामध्ये ही तरतूद करून या देशामध्ये एक कास्टलेस सोसायटी तयार करून एक क्लास तयार केलेला होता आणि हा क्लास 340 ओबीसी साठी, 341 अनुसूचित जातीसाठी, 342 अनुसूचित जमातीसाठी अशा पद्धतीने वर्ग तयार केलेला होता आणि जात बंद झाली पाहिजे, या देशातून जात हद्दपार झाली पाहिजे हा उद्देश ठेवण्यात आलेला होता. पण 1 ऑगस्ट 2024 ला माननीय सुप्रीम कोर्टाने जो रिझल्ट दिला तो रिझल्ट या क्लासला फोडून जात व्यवस्था पुन्हा विभाजित व्हावी आणि पुन्हा तयार झालेला संविधानानं क्लास जो आहे तो क्लास कास्टमध्ये म्हणजे जातीमध्ये व्हावा आणि जाती जातीचे भांडण व्हावे, संघर्ष व्हावा या दृष्टिकोनातून 1 ऑगस्ट 2024 ला दिलेला सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा जातीनिहाय आहे, हा समताधिष्ठित समाजासाठी उपयोगाचा नाही, हा संविधानाच्या विरोधात आहे, हा असंवैधानिक आहे. आणि म्हणून या निर्णयाच्या विरोधामध्ये संपूर्ण देशामध्ये, भारत देशामध्ये भारत बंदचं आंदोलन सुरू झालं आणि त्या अनुषंगाने Hinganghat मध्ये सुद्धा हे भारत बंदचं आयोजनामध्ये आम्ही सहभागी झालो. आम्ही सगळ्यांनी सहभाग नोंदवून हे आरक्षण मुळातच बंद करण्यापेक्षा नवव्या सूचीमध्ये हे टाकण्यात यावं. तुम्ही वर्गीकरण करता म्हणजे जाती जातीला पुन्हा वेगवेगळं करता, विभाजित करता आणि म्हणून एक संघ हा समाज, एक जिन्सी समाज, समताधिष्ठित समाज निर्माण व्हावा म्हणून क्रिमिलेयरची अट जी काही सुप्रीम कोर्टानं उल्लेखित केलेली आहे, जी मूळच्या याचिकेमध्ये नव्हती, ती सुद्धा रद्द करण्यात यावी आणि वर्गीकरण उपवर्गीकरण रद्द करून क्लास व्हावे आणि कास्टलेस सोसायटी म्हणजे समताधिष्ठित समाज व्हावा, तेव्हा हा देश प्रजासत्ताक होईल, हा देश लोकसत्ताक होईल. या मागणीसह आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।